Welcome to my channel Learn with Bhagyashri. आज आपण शिकणार आहोत वर्गमूळ काढणे, ते पण अतिशय सोप्या पद्धतीने. त्याच्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम काय करायचे आहे तर एक ते दहा पर्यंतच्या संख्येचे वर्ग माहीत असणं आवश्यक आहे. आपण आता पाहणार आहोत सर्वप्रथम चार हजार शहाण्णव या संख्येचं वर्गमूळ कसं काढायचं आहे. तर पहा, त्याच्यामध्ये आपण सर्वात प्रथम काय करायचं आहे, चाळीस या संख्येचा विचार करू. तर चाळीस या संख्येची पूर्ण वर्ग संख्या कोणती आहे जवळची, तर ती आहे छत्तीस. मग लहान संख्या पाहायची आहे पहा, त्याच्यापेक्षा मोठी पाहायची नाही, लहान संख्या पाहायची. तर मग छत्तीस ही आहे, छत्तीसचं वर्गमूळ काय आहे सहा, मग आपण इथं सहा लिहिणार आहोत. आता शहाण्णव ही काही पूर्ण वर्ग संख्या नाही, मग म्हणून आपण शहाण्णव ही पूर्ण वर्ग संख्या नाही, सहा शहाण्णवच्या एकक स्थानी किती आहे सहा आहे. तर सहा अंक कोणकोणत्या संख्येच्या वर्गाच्या ठिकाणी येतो, तर चार आणि आठ, चार सहा आणि हे चार आणि सहा या दोन संख्येच्या वर्गाच्या ठिकाणी काय येत आहे तर सहा हा अंक येत आहे. तर मग आपल्याला काय करायचं आहे, चार किंवा सहा या दोन्हीपैकी एक अंक आता हे सहाच्या पुढे येणार आहे, परंतु सहा की चार हे कसा ठरवायचा, मग त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर हा जो सहा आहे की नाही याचा पुढचा अंक किती आहे सहा गुणिले सात, या सहाच्या पुढचा अंक सात घेऊन दोन्हीचा गुणाकार करायचा, तर तो येतो किती बेचाळीस. ठीक आहे, तर मग आता बेचाळीस ही संख्या चाळीस पेक्षा काय आहे, चाळीस ही संख्या काय आहे बेचाळीस पेक्षा लहान आहे, म्हणून मग चार किंवा सहा यापैकी निवडताना आपल्याला लहान अंक निवडायचा आहे आणि तो आहे चार, म्हणून चार हजार शहाण्णव या संख्येचं वर्गमूळ आहे चौसष्ट. त्यानंतरची दुसरी संख्या आपण पाहणार आहोत अं दोन हजार नऊशे सोळा. आता पहा दोन हजार नऊशे सोळा मध्ये आपण त्याच पहिल्या प्रमा पाहिलं त्याचप्रमाणे आपण पाहणार आहोत की एकोणतीस. आता एकोणतीसच्या जवळची पूर्ण वर्ग संख्या कोणती आहे पंचवीस. आता पंचवीसचा वर्ग काय आहे पाच, म्हणून आपण इथं पाच लिहिणार आहोत. त्यानंतर सोळा ही पूर्ण वर्ग संख्या असल्यामुळे पूर्ण तिचा वर्ग काय आहे चार, म्हणून आपण इथं कोणताही बाकीचा विचार करायचाच नाही आणि डायरेक्ट चार लिहून टाकायचा आहे. जर पूर्ण वर्ग संख्या आलेली असेल एकक आणि दशक स्थानी तर तिचा उत्तर डायरेक्ट जे वर्ग जो त्याचं वर्गमूळ असेल ती संख्या लिहायची आहे आणि याचं उत्तर आपल्याला अतिशय सोप्या पद्धतीने मिळालेलं आहे चोपन्न. Please subscribe my channel.